मसाल्याच्या भाज्या खाऊन तुम्हाला कंटाळा आलाय का हो? चला मग आज छान अशी झणझणीत गावरान रेसिपी बनवूया. यश रसोईमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत. मी इथे मूगडाळ घेतलेली आहे, टरफलाची हिरवी, ती छान स्वच्छ धुवून घेतली. त्यामध्ये कुकरमध्ये घालून घेतली. कुकरमध्ये आपण गरजेनुसार पाणी, हळद, मीठ घातलं. त्यानंतर आपण झाकणाला तेल लावून घेणार आहे. तर मी डाळ शिजताना तेल घातलेलं नाही आहे, कारण मी डाळ कुकरचे जे झाकण आहे त्याला तेल लावलेलं आहे, तुम्ही बघितलंच असेल. त्यामुळे काय होतं की जे जास्तीचं तेल आहे ते डाळीमध्ये पडतं आणि कुकरचं झाकण देखील अजिबात उतू जात नाही. तुम्ही लाईव्ह बघू शकता, अजिबात पाणीवरती आलेलं नाही आहे. आणि मस्त अशी डाळ शिजून घेतली. कढईमध्ये तेल घातलं, जिरं मोहरी घातली, त्यानंतर कढीपत्त्याची काही पाने घातली. हिंग असेल तर तुम्ही हिंग देखील घालू शकता. माझ्या घरात हिंग संपलेला होता त्यामुळे मी तो स्किप केला. कढीपत्ता, जिरं मोहरी छान तडतडली. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा घातला. टोमॅटो देखील तुम्ही या भाजीसाठी वापरू शकता. तर मस्त असा कांदा छान ब्राऊन झाला. त्यानंतर हिरवी मिरची, आलं, लसूण याची मी पेस्ट करून घेतलेली आहे ती घातली. छान असं ब्राऊन होईपर्यंत आपण परतवून घेतला मसाला सर्व. आणि यामध्ये आपण आता शिजवून घेतलेली डाळ घालणार आहोत. तर खूप छान चटपटीत झणझणीत ही रेसिपी लागते. भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत देखील तुम्ही ही भाजी खाऊ शकता. त्यानंतर हळद घातली, मीठ घातलं आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. छान असं हे सर्व मिश्रण परतवून घेतलं आणि यामध्ये आपण आता घालणार आहोत शिजवून घेतलेली मूगडाळ. गरजेनुसार पाणी घातलं आणि मस्त असं मिक्स करून घेतलं. अगदी 4 ते 5 मिनटं आपल्याला ही भाजी उकळवू द्यायची आहे, जेणेकरून छान असा थिकनेस या भाजीला आणखीच येईल आणि टेस्ट देखील वाढेल. तर तुम्ही बघू शकता 6-7 मिनटं आपण भाजी छान मंद गॅसवर उकळवून दिलेली आहे आणि छान अशी झणझणीत मूगडाळीची आमटी किंवा झिरकं तुम्ही याला म्हणू शकता तयार झालेलं आहे. तडका पॅनमध्ये तूप घातलं चमचाभर, जिरं मोहरी घातली, त्यानंतर 2 लाल मिरच्या घातल्या, थोडासा सांबर मसाला घातला, चिमूटभर लाल तिखट आणि चिमूटभर मीठ देखील मी पुन्हा इथे घालणार आहे. तर अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा. छान असा तडका पॅनमध्ये आपण हे मिश्रण घालून घेतलं. मी इथे गॅस बंद केलेला आहे तूप गरम झाल्यानंतर आणि आपण आता या भाजीला वरतून मस्त असा झणझणीत तडका दिलेला आहे. खूप छान झटपट बनणारी ही सोपी रेसिपी आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, रेसिपीला लाईक करा, कमेंट करा. भेटू पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार.